Parbhani जिल्ह्यातील एका संस्था चालकाने, शिक्षण संस्था चालकाने पालकाची मारहाण करून केली हत्या. हायटेक रेसिडेन्शियल स्कूलच्या संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नीने एका कीर्तनकार, 42 वर्षीय कीर्तनकार जगन्नाथ हेंडगे यांना मारहाण केली. एक बाप आपल्या मुलीची फी परत घेण्याकरता व TC घेण्याकरता या शाळेत गेला आणि या शाळेच्या संस्थाचालकाने, हेडमास्टराने या पित्याला मारहाण केली. महाराष्ट्रातील अनेक शाळा ही फीसाठी पिळवणूक करताना, पालकांची पिळवणूक करताना दिसते, पण या घटनेने, ह्या संपूर्ण घटनेने शिक्षण क्षेत्रावर काळीमा पोचण्याचं काम केलंय. संस्थाचालक प्रभाकर चव्हाण यांच्याद्वारे मारहाण झाल्यानंतर जगन्नाथ हेंडगे मृत झाले. त्यांची आम्हाला माहिती जेव्हा मिळाली तर त्यांच्यावर दुसऱ्या दिवशी अंतिम संस्कारही करण्यात आले, अशी ही माहिती आलेली आहे. संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व पत्नी अद्याप फरार असल्याची ही माहिती आलेली आहे. सूत्रांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार रत्नमाला चव्हाण व प्रभाकर चव्हाण यांचे विविध राजकीय पक्षांसोबत संबंध असल्याची ही माहिती समोर आलेली आहे. कीर्तनकार जगन्नाथ हेंडगे मारहाण व मृत्यू यांच्याबाबत प्रश्न विचारले असता परभणी जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आणि आंदोलन स्टार ज्याला आपण बोलतो, आंदोलन मास्टर अशी ओळख असणारे मिलिंद सावंत दिल्लीवरून थेट त्यांनी MASS INDIA NEWSशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया काय दिल्या?
एरंडेश्वर येथे झालेल्या हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमधील जगन्नाथ हेगडे यांना जे मारहाण झाली त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या प्रकरणी संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नी रत्नमाला चव्हाण यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. यातून शिक्षण क्षेत्रामध्ये सुरू असलेली आर्थिक पिळवणूक, आता आर्थिक पिळवणूक आणि त्यातून उत्पन्न, आर्थिक उत्पन्न अशा पद्धतीचं काम करण्याचं सुरू आहे. आणि या प्रकरणी जे वारकरी संप्रदायाचे असलेले जगन्नाथ हेडगे यांना जी जबर मारहाण त्यांच्या मुलीची फीस, भरलेली फीस मागण्यासाठी गेली होती ती, म्हणजे TC द्या आणि मुलीची फीस द्या, तर ही भरलेली फीस तर वापस दिलीच नाही, पण त्यांना जबर मारहाण केली संस्था चालकानं. यातून त्या संस्था चालकाची म्हणजे हव्यास आणि गुंडगिरी या ठिकाणी दिसून येते. यात त्या स्कूलच्या संस्थाचालकावर कठोरात कठोर कारवाई, त्याला फाशीची शिक्षा व्हावी आणि ही सरकार दरबारी ही शाळा जमा करून तिथं असलेल्या विद्यार्थ्यांचं भविष्य सरकारनं घडवावं, अशी या ठिकाणी मी मागणी करतो. आणि मी सध्या दिल्ली येथे आहे आणि उद्या परभणीला आल्याच्या नंतर आम्ही या प्रकरणी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून सविस्तर निवेदन.